माल आणायला मारता नाही येत, बाहेर नेता नाही येत.
म्हणजे या गावामध्ये जो पांदन रस्ता आहे तो पण पूर्ववत केला गेलेला नाही आहे. ग
तलावात गेलेला आहे तो.
तलाव, पुला, पूल पाहिजे आम्हाला.
तलावात गेलेला आहे तो. तलावातून पूल बांधून बा वर सलाब झाला पाहिजे तो.
हो.
रस्ता दावला आहे. रस्ता अजून रस्ता बंद आहे तो.
म्हणजे मुळात रस्ता आहे तो मंजूर झालेला आहे, त्यांचे अं, म्हणजे काहीतरी इथे भ्रष्टाचार झालेला आहे.
मंजूर झाला आहे, पण त्याचे पैसे काय?
भ्रष्टाचार झाला.
हो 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 बस.
ठीक आहे. अशा प्रकारे हा समाज त्रस्त आहे, तरी शासनाने तातडीने दखल घ्यावी.
ग्रामपंचायत भ्रष्टाचार केला.
हो, फक्त आमचं.
Sangam news T V network Maharashtra, जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ येथून बातमीपत्र. आपण अ, गवळी समाजाने जे बहिष्कार टाकलेला आहे याचा सर्वे करत करत आज अ, वाढोणा या गावात आलेला आहोत. कळंब तालुक्यातील हे एक अ, गाव आहे. मोठ्या प्रमाणात इथे गवळी समाजाच्या कुठल्याही प्रकारच्या समस्या न सुटल्याने या लोकांनी इथे जाहीर बहिष्कार मतदानावर टाकलेला आहे. तरी पण या समाजाचा जर विकास झाला आणि यांच्या जर मागण्या पूर्ण झाल्या तर हा प्रश्न सुटू शकते. त्या संदर्भात आपण इथं काही लोक आहेत त्यांच्याशी विचारपूस करू. अ, दादा, आपल्या जाहीर बहिष्कार टाकलेल्या मतदानावरती गवळी समाजाने, तुमचं काय मत आहे नेमकं शासनाशी आणि अ, जे काही असेल त्यांच्याशी?
शासनाशी फक्त आमचं एकच मत आहे की ज्या काही आमच्या समस्या आहे, ज्या काही आमच्या घरकुलचा प्रश्न आहे, महिलांसाठी त्यांनी ज्या पद्धतीने साड्या दिल्या, फाटलेल्या सा साड्या दिल्या, त्या आमचा जो अपमान झालेला आहे त्यासाठी, आणि आमच्या ज्या मुलांचं शिक्षण आहे, मुलांसाठी जे आमचे वसतिगृह आजपर्यंत मिळालं नाही त्यासाठी, आणि जे काही आमच्या शेतकऱ्यांना पीक विमा दिला, पाच पन्नास रुपये पीक विमा दिला त्यासाठी, आणि ज्या पद्धतीने ते आता अशा प्रकारचे राजकारण करतायत त्यासाठीच आम्ही हा बहिष्कार टाकलेला आहे. असे आम्ही वाढोणा खुर्द येथील गवळी समाज जाहीर करतो.
ओके, तुमचं काय म्हणणं आहे मावशी?
आमचं पंधरा ते सोळा वर्ष झाले, अजूनपर्यंत घरकुल आलं नाही, त्यामुळे आमची म्हणजे खूप नाराजी आहे.
खूप नाराजी आहे.
हो.
मग आता समजा तुमच्याकडे जर कोणी पैसे घेऊन आला का आम्हाला मतदान द्या, तेव्हा तुम्ही काय करशाल?
नाही, मग मतदानाचा विषयच नाही आहे. मतदान मागू पण नाही कोणी, कारण माहित आहे का, दोन दिवस तर कोणी सांगते ना, नाही का?
मत हां, बरोबर आहे. आणि एक डाव गेल्यानंतर पाच वर्ष कोणीच फिरून पाहत नाही.
फिरून पाहत नाही. अगोदर तर घरी का सगळ्याच्या पाया लागून जाते.
अशा प्रकारचा हा समाज पेटलेला दिसतो. शासनाने त्वरित यांची दखल घेऊन काय विषय आहे ते सर्व मार्गी लावावे. आणि हा बहिष्कार चंद्रपूर लोकसभेमध्ये आपण जसा आढावा घेतला तिथेही दोनशे सत्तर गावांनी बहिष्कार टाकलेला आहे. यवतमाळ वाशिम लोकसभेमध्येही बहिष्कार टाकलेला आहे. वाढोणा येथे चाळीस घराची वस्ती आहे हे आपल्याला पाहायला दिसत आहे.